नमो नमः. आज आपण श्रीकृष्णाची छान गोष्ट पाहणार आहोत. ही लहानपणाची श्रीकृष्णाची गोष्ट आहे. बालगोपाळांसोबत ते जेव्हा गाई चरायला नेत असत त्यावेळी ते बालगोपाळ कशा पद्धतीनं राहत आहेत, कशा पद्धतीने त्यांचे विचार होते आणि कृष्ण त्यांना किती चांगल्या चांगल्या गोष्टी सांगत होता, हेच या कथेमध्ये सांगितलं गेलेलं आहे. सगळं संस्कृतमधून सांगितली गेलेली आहे ही कथा. बालकृष्ण गोकुले गोपालनम करोति स्म. बाळकृष्ण गोकुळामध्ये लहानपणी गोपालन म्हणजे गाईचे पालन करत असत. प्रतिदिनं सह वयस्ये सह वनम गच्छति स्म. दररोज ते आपल्या मित्रासोबत, वयस्य म्हणजे मित्रासोबत वनामध्ये जात असत. गोकुलस्था बालगोपालः वासुदेवेन सह आसायं हिंडन्ते स्म. गोकुळवासी किंवा गोकुळ त्यांचे जे मित्र होते ते गोकुळमध्ये राहणारे बालगोपाळ हे वासुदेवेन सह, वासुदेव म्हणजे आपल्या कृष्णासोबत ते फिरत असत. हिंडन्ते स्म. मध्यान्हे ते सर्वे स्वगृहेभ्ये आनीतानि खाद्यवस्तूनि एकत्र उपविश्य खादन्ति स्म. मध्यान्हे, मध्यान्हे म्हणजे दुपारच्या वेळेला, दुपारच्या वेळेला ते सर्वजण स्वगृहेभ्ये स्वतःच्या घरीहून आणलेल्या खाद्यपदार्थ एकत्र उपविश्य एकत्र बसून खात असत. एकस्मिन् दिने भोजनवेलायां सर्वे गोपाः कृष्णं परितः उपविशन्. एके दिवशी भोजनाच्या वेळेला सर्व बाळगोपाळ कृष्णं परितः म्हणजे कृष्णाच्या सभोवती बसले. देवकी नंदन गोपबालान अपृच्छत. देवकी नंदन म्हणजे श्रीकृष्णाने गोपबाळांना विचारलं, गोपाळांना विचारलं. काय विचारलं? अद्य भोजनार्थम किम आनीतम. अद्य म्हणजे आज, आज भोजनासाठी काय आणलं? तदा प्रथमः अवदत. त्यावेळेस पहिला म्हणाला, मम समीपे दध्योदनम वर्तते. माझ्याजवळ दध्योदनम दही आणि भात, दध्योदनम म्हणजे ओदनम, दही आणि भात आहे. अपर अभाषत. दुसरा म्हणाला, मम समीपे पृथुकाः. माझ्याजवळ पोहे आहेत. एवमेव सर्वे. मग एक एक जण सांगायला लागला, अपूपा लड्डुका वटका मोदका आनिता इति अवदन. मग सर्व बाळगोपाळांनी काय काय आणलं? अपूप म्हणजे अनारसे, लाडू, वटका म्हणजे वडे, मोदक, हे सर्वजण आणलं त्यांनी. तदा कृष्णः अवदत्. तेव्हा कृष्ण म्हणाला, अयि मित्राणि वयम एतेषां खाद्यपदार्थानां मिश्रणं कुर्मः. अरे मित्रांनो, आपण सर्वांनी ह्या खाद्यपदार्थांचं आता मिश्रण करू.
सर्वे गोपालाः आनंदेन कृष्णाय स्वं स्वं खाद्यम अयच्छन्. सर्व गोपाळांनी आनंदाने कृष्णाला स्वतःचे अन्न दिले. कृष्णः स्वयमेव पदार्थानां मिश्रणम अकरोत्. कृष्णाने स्वतःच त्या पदार्थांचं मिश्रण केलं. सर्वेभ्यः च तद् मिश्रणं पर्यवेशयत्. आणि सर्वांना ते मिश्रण, जेवणाचं मिश्रण पर्यवेशयत म्हणजे वाढले. तद अपूर्वं स्वादिष्टं मिश्रणं सर्वेभ्यः अतीव अरोचत. त्या जेवणामध्ये इतका स्वादिष्टपणा होता की ते सर्वांना जेवण आवडलं. का तर यतः तस्मिन् मिश्रणे न केवलं खाद्यपदार्थः अपितु स्नेहश्च मिश्रितः. त्या मिश्रणामध्ये केवळ खाद्यपदार्थच होते असं नाही, तर त्या मिश्रणामध्ये प्रेम देखील होतं, कारण प्रेमाने तो मिश्रण श्रीकृष्णाने स्वतः तयार केलेलं होतं. त्याच्यामुळे तिथं मित्रांचं प्रेम, कृष्णाची प्रेम त्या काल्यामध्ये असल्यामुळे ते अन्नपदार्थ सगळ्यांना रुचकर लागला. तदा गोपनायकः बालकृष्ण अवदत. तेव्हा गोपनायक म्हणजे श्रीकृष्ण, गोपनायक म्हणजे यांचा नायक श्रीकृष्ण बाळकृष्णांना म्हणाला. काय म्हणाला? इतः परम वयम सर्वे सम्मिल्य एव भोजनम कुर्मः. अशा प्रकारे आपण सर्वांनी मिळून जेवण करू. अयि मित्रांनी, अरे मित्रांनो, अस्माकं मनांसी समानानी, आपल्या सर्वांचे मन सारखे आहेत. विचाराः समानाः, विचार समान आहेत. तर भोजनमपि समानमस्तु, त्याच प्रकारे भोजनसुद्धा समान असावे. हेच मित्राचं खूप चांगलं सूत्र श्रीकृष्णाने या कथेमध्ये सांगितलेलं आहे. मित्र कशा पद्धतीचे असावेत हे सांगण्यात आले आहे. धन्यवाद.